चालेल. अरे हे चांगलं आहे.
नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे.
ज्या राजशेखरनी सॉक्रेटिसचा विचार उल्लेख केला, तुम्हाला माहित आहे सॉक्रेटिस हा
आपण ऐकत आहोत Latur ग्रंथोत्सव. यामध्ये
फिलॉसॉफीचा मोठा तत्ववेत्ता आहे.
वाचन आधी का लेखन आधी
सॉक्रेटिस झाला म्हणून ऑरिस्टॉटल शिष्य, ऑरिस्टॉटल झाला म्हणून प्लेटो, आणि संपूर्ण ग्रीक फिलॉसॉफीचं उगमस्थान त्या सॉक्रेटिसच्या चिंतनामध्ये आहे.
या सत्राचा समारोप करत आहेत सेवानिवृत्त प्राचार्य नागोराव कुंभार सर.
तर सॉक्रेटिस तुम्हाला माहित आहे, तो त्याचं एकच काम होय असायचं, लोक दिसले असं कवीमध्ये घ्यायचं आणि सांगायचं, what is morality, what is virtue, what is justice. लोक ऐकत नव्हते. तुम्ही फार चांगले आहात की आमचं सगळ्यांचं ऐकायला, लोक ऐकत नव्हते. असं कवे मध्ये घेऊन फार किचकट काम असतं लोकशिक्षण, समाज प्रबोधक. म्हणून तुम्हाला काही नाही, हे खूप आहेत लोक. <laughs> आणि मग त्याची पत्नी, सॉक्रेटिसची पत्नी, सॉक्रेटिस फार संयमी होता. पत्नी असं म्हणतात की तुकाराम महाराजांच्या पत्नीसारखी ती थोडी रागीट होती फार. आणि हे महाशय सकाळी जायचे त्या ग्रीक सिटी स्टेटमध्ये आणि पोरांना सांगायचं, तरुण पोरांना, विशेषतः तरुण पोरांना सांगायचं, अरे बाबांनो, नीती म्हणजे काय समजून घ्या, न्याय म्हणजे काय समजून घ्या, हा हे हे फार ट्रूथ म्हणजे काय समजून घ्या. आणि मग घरी यायचे. मग काय झालं, योगा योगायोग काय, त्यावेळेस सिटी स्टेट होते, त्यावेळेस असं नगरपालिकेच्या नाल्या वगैरे काही नव्हते ना. स्त्रिया घरातलं सगळं सांडपाणी ते डोक्यावर घेऊन गावाच्या बाहेर टाकायचे. एकदा योगायोग असा झाला की सॉक्रेटिस असं समाज प्रबोधन करून घरी आले आणि मिसेस सॉक्रेटिस घरातलं सगळं सांडपाणी डोक्यावर घेऊन बाहेर पडत. त्या दोघांची भेट झाली दारामध्ये. त्यांना बघितल्यावर भयंकर भडकली ती. ती म्हणाली, काय लावलं हे संसार वगैरे काही आहे की नाही? सकाळी उठलं की जाता भाषण करता इकडं तिकडं, म्हणजे भाषण करणाऱ्याच्या वाट्या नाही येत, तुम्ही तिकडं भाषण करता, घरात काहीच नाही. प्रचंड रागावली ती. तिला जेवढ्या पाठ होत्या शिव्या तेवढ्या सगळ्या शिव्या दिल्या सॉक्रेटिसला. सॉक्रेटिसनी एकही शब्द उच्चारला नाही, सगळं ऐकून घेत होता. परत ती बाई बाया परत भडकली, ते काय माणूस आहे म्हणजे मी एवढ्या शिव्या देतो तरी एक शब्दही प्रतिकार काहीच करत नाही. मग सॉक्रेटिसच्या बायकोनं रागात ते डोक्यावरचं सगळं सांडपाणी सॉक्रेटिसच्या डोक्यावर टाकलं. रागच आला तिला. मग सॉक्रेटिस म्हणाला, याच्यात काय विशेष, आकाशामध्ये वीज कडाडल्यावर पाणी पडतेच. <laughs> म्हणजे एवढी चिकाटी, एवढं संयम तुम्हाला ठेवावा लागतो, त्याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि म्हणून हे जे काही हे सगळं त्यांनी सांगितलं की जगातल्या सगळ्या जगातल्या सगळ्या यशस्वी माणसाचं.